अंबरनाथ येथील धर्मवीर आनंद दिघे नाट्यगृहात प्राचार्य बाबुराव शिंदे यांनी दिनांक 19 रोजी बाळशास्त्री जांभेकर यांच्या विचारांवर व्याख्यान तसेच पत्रकारांना मार्गदर्शन व मोफत आरोग्य शिबिराच्या कार्यक्रमास प्राध्यापकसह पोलीस प्रशासन, पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्राचार्य बाबुराव शिंदे यांनी कार्यक्रमाचे जमलेल्या पाहुण्यांचा सत्कार करून दीपप्रयोजनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. तसेच या कार्यक्रमाला शिवनिरंजन प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष व वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुदाम शिंदे यांच्यासह नगराध्यक्ष, पत्रकार व मान्यवर मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळेस माजी प्राचार्य बाबुराव शिंदे यांनी पत्रकारांचा शास्त्र देऊन सन्मान केला. व्हॉइस ऑफ मीडिया तसेच शिवनिरंजन प्रतिष्ठानच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाला जमलेले पत्रकार यांचा पत्रकार दिनानिमित्त सन्मान व आरोग्य तपासणीसाठी तज्ज्ञ डॉक्टरांना देखील बोलवण्यात आले होते. यावेळेस वरिष्ठ पोलीस निरीक्षक शब्बीर साहेब तसेच अरुण ठोंबरे, सुरेश जगताप, उमाकांत गायकवाड, विकास जगताप सह मान्यवरांचा देखील सन्मान करण्यात आला.
पहिले वृत्तपत्रकार श्री बाळशास्त्री जांभेकर यांना वंदन करतो आणि दर्पण नावाचं वृत्तपत्र त्यांनी या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये सुरू केलं. याच्या अगोदर बेंगॉल गॅझेट नावाचं वृत्तपत्र भारतामध्ये होतं आणि आता या नंतर दर्पण वृत्तपत्रामधून सर्व शोषित समाजाचे आवाज, उपेक्षितांचे आवाज आणि प्रबोधनाचं काम या दर्पण वृत्तपत्रामधून या ठिकाणी 1832 साली सुरू झालेलं होतं. ते आज तागायत वार्ताहर लोकांना, वर्तमानपत्रामध्ये काम करणाऱ्या रिपोर्टर लोकांना ती एक प्रकारची शक्ती आहे. मला या ठिकाणी आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे की या समाजाचा वंचित आवाज आहे, शोषित आवाज आहे, हा कोणापर्यंत पोहोचवायचा हे वृत्तपत्रकारांच्या हातामध्ये आहे. पृष्ठभाग तुम्हाला दिसतो चांगला, त्याच्यावरती खडबड काय असते तो तुम्ही दणका मारता, पण त्या वृत्तपत्राच्या पृष्ठभागाच्या पलीकडे काय आहे, म्हणजे समाजाच्या पलीकडे काय आहे, याची चाकोरीबद्ध या ठिकाणी देखभाल तुम्ही केली पाहिजे आणि तुम्ही निरीक्षण ठेवलं पाहिजे. समाजात काय घडत आहे, उपेक्षित समाजाचे प्रश्न काय आहे, भटके मुक्तांचे प्रश्न काय आहे, विद्यार्थ्यांचे प्रश्न काय आहे, झोपडपट्टीवासियांचे प्रश्न काय आहे, गरिबांचे प्रश्न काय आहे, BPL लोकांचे प्रश्न काय आहे, आयुष्यमान भारत या ठिकाणी योजना त्यांच्यापर्यंत पोहोचते का, अनेक प्रकारच्या समस्या त्यांच्यापुढे आज निर्माण झालेल्या आहेत. आणि मग याच्यासाठी आवाज उठवण्याचं काम हे मीडियाचं आहे, पत्रकाराचं आहे. प्रिंट मीडियामधून या ठिकाणी हे झालं पाहिजे, इलेक्ट्रॉनिक मीडियामधून पण हे झालं पाहिजे, त्यानंतर सोशल मीडियाच्या माध्यमातून पण झालं गेलं पाहिजे. जर ही उत्तरदायित्वाची जबाबदारी वृत्तपत्रकारांनी घेतली तर निश्चितच या समाजाला आपला योग्य प्रकारचे न्याय मिळेल असं या ठिकाणी मला वाटतं. जर तुम्ही गाफील राहिला, वृत्तपत्रकार जर गाफील राहिले तर मग काय होईल, सगळा बेधुंद कारभार होईल. कायदे मंडळ, कार्यकारी मंडळ, न्याय मंडळ आणि चौथा स्तंभ लोकशाहीचा तो म्हणजे वृत्तपत्रकारिता.
हा वृत्तपत्रकारिता स्तंभ जो आहे तो लोकांना जागरूक करण्याचा आहे, लोकांना प्रबोधन करण्याचा आहे, संबोधन करण्याचा आहे. आणि याकडे जर समजा जर आपण जर सगळ्यांनी मिळून लक्ष दिलं, एकीनं जर काम केलं तर मला वाटतं या ठिकाणी आपल्या या ज्या वंचितांचा आवाज आहे, उपेक्षितांचा आवाज आहे, दुर्बलांचा आवाज आहे, तो शासनाच्या पर्यंत या ठिकाणी पोहोचेल आणि मग शासन खडबडून जागा होईल. आज 75 वर्ष झालेले आहेत, काय मिळालं आम्हाला? काही मिळालं नाही आम्हाला. आज या ठिकाणी भव्य दिव्य स्वर्गीय आनंद दिघे साहेबांच्या नावाने नाट्यगृह उभं राहिलेलं आहे. प्रथमतः आनंद दिघे साहेबांना मी वंदन करतो, बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी वंदन करतो. आणि याच्यामधले जे फोटो पाहिले मी, ते सर्व फोटो कोणाचे आहेत? सर्व प्रबोधनकारांचे फोटो आहेत, सर्व वार्ताहरांचे फोटो आहेत, कादंबरीकारांचे फोटो आहेत, समाज घडवणाऱ्यांचे फोटो आहेत याच्यामध्ये. आणि जर समजा आमच्या लोकांना वंचित ठेवून जर समजा इथं जर समजा विचारांची देवाणघेवाण होत असेल तर मला वाटतं हे कुठंतरी या ठिकाणी खटकण्यासारखी गोष्ट आहे. जेवढे या साहित्यिकांनी भटक्या वंचित लोकांच्यासाठी आवाज उठवलेला आहे तेवढा आवाज तुम्ही पत्रकारांनी उठवला पाहिजे, असं या ठिकाणी मला आवर्जून या ठिकाणी विनंती करावीशी वाटते. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आज समाजामध्ये खूप आजार वाढलेले आहेत, प्रचंड आजार वाढलेले आहेत. बघा, जर प्रकृती या ठिकाणी चांगली असेल तर ठीक आहे, नाहीतर खूप अवघड आहे. म्हणतात ना, prevention is better than cure, म्हणजे पाण्याच्या आधी वळण बांधलं पाहिजे आपण म्हणतो. आपल्याला आजार काय होतं त्याची आपल्याला कल्पना नसते, परंतु जेव्हा आपण बाहेर जातो त्यावेळेस आपल्याला माहीत असते भरमसाठ फी वाढलेली आहे, डॉक्टरांची फी वाढलेली आहे, सामान्य कुटुंबाला ती पटत नाहीये, जमत नाहीये, तो त्या प्रकारची सेवा घेत नाहीये. आणि म्हणून या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून जेवढे काय शक्य होईल ते पाठपुरवठा करण्याचं काम आमचे भीमराव दादा इंगोले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवनिरंजन सेवा प्रतिष्ठान अध्यक्ष सुदाम शिंदे साहेब आणि इंडिया व्हॉइस ऑफ मीडियाचे फोरमचे अध्यक्ष कोकण विभागाचे श्री आमचे ठोंबरे साहेब, जाफरभाई आहे आणि त्यानंतर माहिती का विकास जगताप आहे, या सर्वांनी मिळून या ठिकाणी हे काम या ठिकाणी माहिती का हाती घेतलं आणि आपल्या समाजाला काहीतरी दिलं गेलं पाहिजे. त्याचबरोबर आमचे भंडलकर साहेब या ठिकाणी आहे. या भंडलकर साहेबांनी सुद्धा आता सांगितलंय, भटक्या जाती जमातीचा थोडक्यात इतिहास सांगितलेला आहे. 1871 पासून हा गुन्हेगार समाज आहे, केलं गेलं आम्हाला. त्याचबरोबर आमचे माणिकदादा सावंत साहेब इथं आहेत, त्यांना या ठिकाणी सगळं माहिती आहे. आम्ही त्यांची आमची सगळ्यांची ताकद एक करून आम्ही भटके मुक्त जाती जमातीचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी कायमस्वरूपी प्रयत्न करणार आहोत. आणि म्हणून या शिबिरासाठी जे जे कोणी आलेले आहेत ते डॉक्टरांचे मी मनापासून कौतुक करतो. आणि त्याचबरोबर या व्हॉइस ऑफ मीडियाचे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे जे अध्यक्ष आहेत श्री संदीप काळे सर, या संदीप काळे सरांनी या ठिकाणी यांना परवानगी दिली आणि म्हणून हा सर्व कार्यक्रम या ठिकाणी संयुक्त विद्यमाने घडवून आणला. मी आपल्या या सर्व संस्थेच्या वतीनं मी त्यांचं मनापासून आभार मानतो, हार्दिक स्वागत करतो आणि आगामी काळामध्ये हे शिबिर चांगल्या प्रकारचं होईल आणि त्यामध्ये अनेक प्रकारचे डॉक्टर या ठिकाणी आम्हाला सहकार्य करतील अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि जे गरजू आहेत, जे या ठिकाणी हितकरू आहेत, होतकरू आहेत, या सर्वांनी मिळून या शिबिराचा लाभ घ्यावा, या आरोग्य आरोग्य या ठिकाणी जे उपक्रम राबवलेला आहे त्याचा लाभ घ्यावा आणि आपलं जीवन सुखकर करावं. म्हणतात ना, sound mind in sound body. शरीर सदृढ असेल तर ठीक आहे. शरीर सदृढ शरीरामध्ये सदृढ मन वास करत असतं आणि म्हणून आपण सगळ्यांनी मिळून हे काम करूया आणि ही प्रसिद्धी या ठिकाणी तुम्ही उपेक्षित लोकांची या ठिकाणी सर्व वर्तमानपत्रातून द्या आणि या समाजाचे प्रश्न सोडवा अशी मी तुम्हाला अपेक्षा करतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.